नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय भारत. सप्टेंबर दोन हजार पंचवीस भारतात अ, च्या कायद्यात अनेक नवीन बदल आणि सुधारणा झाल्या. अ, पहिलं आपल्या भारतीय कायद्यात I P C होता, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, Indian Penal Code, C R P C होता, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता. पण त्याची जागा आता नवीन कायदे आले आहेत. अ, भारतीय न्याय संहिता बी एन एस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता B N N B N S S आणि भारतीय साक्ष अधिनियम बी एस ए असे हे नवीन कायदे आलेत. त्याच्यात महत्त्वाचा अजून बदल अजून एक झाला आहे, तो डिजिटल पुरावे, E E F I R हे सगळे बदल आपल्यात झालेत अ, नवीन कायद्यात. ते भारतासाठी एकदम चांगली गोष्ट आहे आणि आपले कायदा कायदा सुव्यवस्थेसाठी एकदम चांगली गोष्ट झालेली आहे. ई एफ आय आर तुम्हाला सांगतो, B N S B N double S दोन हजार तेवीस अंतर्गत ई एफ आय आर केले. पहिलं तुम्हाला अ, गुन्ह्यासाठी साधे साधे हरवलेली वस्तू, चोरी किंवा साध्या गुन्ह्यासाठी पण पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करायला जायला लागायचं. पण आता तसं नाही. तुम्ही ऑनलाईन घरी घरी बसल्या बसल्या तुम्ही असल्या ह्या छोट्या गुन्ह्यांचे एफ आय आर नोंदवू शकता आणि मग ते चोवीस तासात त्याची पडताळणी पोलीस पोलिसांना ते ऑनलाईन तुम्ही एफ आय आर केल्यावर त्याची चोवीस तासात पडताळणी करायला लागते आणि ते व्हेरीफाय करून मग रजिस्टर होते. मग त्याच्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओ कॉलनी किंवा कॉलनी संपर्क साधू शकतात आणि गुन्हा घडलाय का नाही त्याचे व्हेरीफाय करू शकतात आणि मग ते तसे रजिस्टर करणार. पण अ, गंभीर गुन्ह्यासाठी, खून, बलात्कार, दहशतवाद यासारख्या गंभीर गुन्ह्यासाठी एफ आय आर अजून पण पोलीस स्टेशनमध्येच करावी लागते. त्याच्यासाठी तुम्ही तुम्ही ऑनलाईन करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता ह्या अ, ह्या नवीन ह्याच्यात पीडित पीडित व्यक्ती जो आहे त्याला त्याच्यासाठी एकदम चांगलं झालं आहे. म्हणजे जसं की online E F I R, त्याला लगेच ॲक ॲक्नॉलेजमेंट नंबर भेटतो. केसची प्रगती तो ऑनलाईन, म्हणजे केस आपल्या कुठंपर्यंत चालू आहे, काय आहे, ते सगळं ऑनलाईन त्याला ट्रॅक करू शकतो. आणि आता नवीन ह्याच्यात जे प पहिले जुने पुरावे असायचे ते कागदी असायचे जास्तीत जास्त, पण आता नवीन जे आले ते डिजिटल डिजिटल इंडिया बोलतो त्याप्रमाणे mobile location, C C T V footage, WhatsApp chat, email logs आणि हे सर्व एफ आय आर सोबत अ, जोडू शकता तुम्ही. ही सुविधा दिली आहे.